हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जसाही मोबाईल ओपन केला तसं असं लक्षात आलं की माझ्या मोबाईलमधून क्लिअरली शूट होत नव्हतं. बघते तर काय, दोन तीन पावसाचे थेंब त्यावर सांडले होते, त्यामुळे मोबाईल असा क्लिअर दिसतच मोबाईलनं क्लिअर शूट होत नव्हतं. आता बघा, मी एका जसंही माझा पेपर संपला मी किराणा दुकानात आले आणि सांगितलेल्या लिस्टपैकी मी गरम मसाला घेतला. आता ही लिस्ट मला माझ्या मैत्रिणीनं दिली, कारण नेहमी मी आईकडून मसाला बनवून येते किंवा मी बनवते. म्हटलं यावेळी मैत्रीण बनवून देणार होती, मग तिच्याकडून घेणार होते, कारण तिच्या एक दोन वेळ मी भाज्या हातच्या खाल्ल्या, त्या मला खूप आवडल्या, म्हणून तिला मी सांगितलं होतं की आज मला मसाला बनवून दे. मग तिने सांगितलं की येताना ही जी काही लिस्ट आहे ती घेऊन ये, मग मी तुला बनवून देते. मग आता ही कमान तुम्ही बघू शकता, ही आमच्या गावची कमान आहे जिथून आम्ही एंट्री करतो, म्हणजेच माहेरची. जो दोन चार दिवस झाला सारखा पाऊस पडत होता, पण आज आभाळ आलं होतं, पण पाऊस काही नव्हता तेवढा. मग काय, मी चालतच घराकडे निघाले होते. दुखू अंतर खूप दूर आहे, पण काय करणार, पर्याय नव्हता म्हणून, कारण तिथे लोकल असे ॲटो मिळत नाहीत, मिळाले तरी ते खूप पैसे घेतात. म्हणून मी म्हटलं की चला एक वॉकिंग करता येईल. घरी जाऊन मैत्रीण आली होती घरी ऑलरेडी, तिला ती मला मसाला बनवून देण्यासाठी तयारच होती. मग बघा, मी आणलेला मसाला तिला एका ताटामध्ये काढून दाखवला, ती म्हणे हा चालते. इथे बघा धने आणलेले आहेत. आता हे धने अर्धा किलो आहेत, निवडायची काही गरज नव्हती कारण धने खूप स्वच्छ होते. थोडंसं फूल घेतलं, तेजपत्ता घेतला आणि अर्धा किलो इथे खोबरं आई खिसून देत होती. आता इथे दोन तोळे इलायची आहे, एक तोळा दालचिनी आहे आणि एक पॉकेट जिरा आहे आणि अर्धा पॉकेट त्यामध्ये शहाजिरे टाकलं. त्यानंतर एक कढई घेतली, कढईमध्ये धणे छान असे गरम मंद आचेवर गरम करून घेतात. आता इकडून तिकडून पलटून मस्तपैकी छान भा गरम होईपर्यंत ते छान भाजायचे. एकदा का आता हे एकदाच भाजल्या जात नव्हते कढईमध्ये, म्हणून मी दोन सेक्शनमध्ये भाजले. त्यानंतर जिरा आणि शहाजिरा हे छानपैकी याच्यावर मंद आचेवरच भाजून घ्यायचे. यालाही आता गॅस मध्ये मध्ये एवढा त्रास देत होता, बारीक केला की बंदच होत होता. मग काय, परत पेटवायचं आणि परत पुढच्या कामाला लागायचं. आता काय, मग आता इथे शहाजिरं आणि जिरं एकदाच भाजून घेण्याची प्रोसेस चालू होती. झालं असं की मी मो व्हिडिओ शूट करत असताना माझा मोबाईल बंद पडला, त्यामुळे जे खोबरं भाजण्याचं शूट आहे ते मला घेता आलं नाही. प्लीज तेवढं समजून घ्या, किसलेलं खोबरं फक्त असंच मंद आचेवर कढईवर भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे थोडे मिरे भाजून घेतले आणि त्यासोबतच कर्णफुलंही भाजून घेतलं. त्यानंतर आता हे दगडी फूल, कुणी काळं फूल म्हणते, कुणी दगडी फूल म्हणते, मी याला दगडी फूल म्हणते, ते पण एक दीड छटाक असेल, ते पण असं छान मंद आचेवर इथे भाजून घ्यायचं. आता म हे भाजत असताना चांगलाच धूर निघतो, पण घाबरायचं नाही, हे काही करपत नाही. चांग यांनी उलट कलर छान येतो आणि भाजी पण दाटसर येते.
आता हे सर्व मसाला भाजून घेतल्याच्या नंतर शेवटी जे काही ता तेजपान आहेत, एक पाच दहा रुपये पाच रुपयाचे तेजपान आणायचे, ते पण यामध्ये टाकायचे आणि ते पण छान खमंग आचेवर खमंग मंद आचेवर भाजून घ्यायचे. आता हा मसाला जवळपास अर्धा तास थंड होऊ द्यायचा. ज आता बघा तुम्ही बघू शकता इथे मी प्लेटमध्ये कसं थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा तासाच्या नंतर वन बाय वन हा मसाला इथे बारीक करून घ्यायचा. आता तुम्ही प बघू शकता यामध्ये पहिल्यांदा धने टाकलेले आहेत आणि धने छानपैकी ते पण असे मिक्सरला फिरून घ्यायचे बारीक होईपर्यंत. ॲक्च्युली झालं असं की आईच्या आईचं जे मिक्सर आहे त्याचं छोटं भांडं खराब झालं होतं, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्येच हे सगळं काढावं लागत होतं. आता जेव्हा छोटं भांडं असते त्यामध्ये असं एकदम फाईन पेस्ट पावडर होते, पण काय करणार आता पर्याय नव्हता आणि मोठ्या भांड्यामध्येच असं परत परत त्याला फिरून आम्हाला हा मसाला काढावा लागत होता. आता जोपर्यंत हा मसाला आम्ही काढतोय तोपर्यंत मैत्रिणीने सांगितलं की आईला एक टोपला आणा आणि त्यामध्ये चाळणीने हे सगळा मसाला चाळून घ्या, कारण की एवढा जाडसर आपण पावडर तर ठेवतच नाही. त्यानंतर जसेही धने बारीक झाले त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे विलायची, दालचिनी, तेजपान आणि थोडासा जवळपास दोन इंचाचा सुंठाचा तुकडा यामध्ये बारीक करून टाकायचा आहे. आता बघू बघू शकता तुम्ही हे कसं बारीक झालं आहे. आता हे बारीक झालेल्या मसाल्याला छान चाळणीतून काढून घ्यायचं. आता वन बाय वनच हे सगळं प्रोसेस करायची आहे आणि फायनली वेळ येते ते खोबरं बारीक करण्याची. शेवटी सगळ्यात खोबरं काढायचं, कारण की जेव्हाही आपण खोबरं काढतो त्यानंतर त्याचं पाणी सुटते, त्यामुळे केव्हाही आपण पहिल्यांदा हे सगळा मसाला काढायचा, चाळणीनं असं चाळून घ्यायचा आणि नंतरच शेवटी खोबरं काढायचं, कारण की जेव्हाही हे आपण खोबरं काढतो, मिक्सरला फिरवतो, त्यानंतर तुम्ही बघू शकता की मसाला अशा प्रकारचा होतो, म्हणजेच तेल सोडतं खोबरं आणि त्यामुळे भांड्याला दुसरं मसाले नंतर निघत नाहीत. त्यासाठी आधी सगळे मसाले इथे बारीक करून घ्यायचे आणि लास्टला खोबरं बारीक करायचं. आता तुम्ही बघू शकता हे खोबरं एवढं बारीक केलं की त्याचं अक्षरशः असं पाण्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे. आता बाकी जो मसाला आपण बा भाजलेला मसाला जो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे त्याच मसाल्यामध्ये हे खोबऱ्याचं असं पाणी ओतून द्यायचं.
असंच होते. हां हां हां.
काहीही होत नाही, घाबरायचं नाही. आणि जसंही हा मसाला यामध्ये टाकला, एक मस्तपैकी सुगंध त्या मसाल्याचा घरभर पसरला होता. आणि काय सग ह्या मसाल्याचे नॉनव्हेज रेसिपी किंवा मग आपण जे बनवतो छोले किंवा चणे इतके मस्त बनतात. रेसिपी ह्या रेसिपीप्रमाणे तुम्हीही मसाला करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की याची भाज्या वगैरे कशा लागतात. अगदी टेस्टी भाज्या लागतात. ह्या भाज्या मला खूप आवडतात, म्हणून मी माझ्या मैत्रिणीला सांगितले होते, म्हणून तिने पण आग्रहाने किंवा उत्साहाने मला हा जेवढ्या आग्रहाने मी तिला हा मसाला करून मागितलेला आहे तेवढ्याच उत्साहाने तिने मला हा मसाला बनवून दिलेला आहे. आता बघू शकता तुम्ही, आता हे सगळं मसाला यामध्ये टाकल्याच्या नंतर याला छानपैकी हाताने मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून घेत असताना बघू शकता तुम्ही, आपण जसं पीठ मळतो गव्हाचं त्याचप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. आता जे काही खोबऱ्याचं वाटण मिक्सरच्या भांड्याला लागलं होतं तेही माझी मैत्रीण यामध्ये यामधून काढून घेत आहे, जेणेकरून कुठलंही आपलं वाया गेलं नाही पाहिजे. कारण मसाले इत गरम मसाले इतके महाग आहेत आणि त्यातही आपण एवढा बारकाईनं करणार म्हटल्याच्या नंतर कशाला वेस्ट टाकायचं आहे ना, की मग म्हणून मग जे काही आपण मसाला बारीक केलेला आहे तो मसाला मिक्सरच्या भांड्याला थोडाही राहू न देता हे असा अशा प्रकारे म मसाला त्या मिक्सरच्या भांड्याचा काढून घ्यायचा. आणि मग हळूवारपणे आपण जसं पीठ मळतो त्याप्रमाणे हा मसाला एकमेकांमध्ये मिक्स करायचा. आता मिक्स करायला बराच वेळ जातो, ही थोडीशी लेंथी प्रोसेस आहे, पण एकदा मसाला करून ठेवल्याच्या नंतर जवळपास सहा महिने कुठलं टेन्शनही राहत नाही. त्यामुळे एक दोन तीन तास यामध्ये गेले तरी चालते, पण असा मसाला घरा घरामध्ये बनवून ठेवणं कधीही कामाचं. ऐन वेळेवर पाहुणे राहुणे आलेत किंवा मग आपल्यालाही गडबडीने आपणही बाहेर गेलो कुठे आणि गडबडीने येऊन जर काही बनवायचं असले असेल तर असा मसाला असल्याच्यानंतर कुठलंच टेन्शन येत नाही. किंवा मग आता जसं शाळा सुरू झालेल्या आहेत, कॉलेज सुरू झालेले आहेत, त्यावेळी गडबडीच्या वेळी आपल्याला भाज्या वगैरे बनवायच्या असतात आणि अशा प्रकारचा मसाला टाकल्याच्या नंतर भाजीचा वासही छान येतो आणि टेस्टही छान लागते. त्यामुळे असा मसाला तरी बनवून ठेवायचाच, मी तरी बनवून ठेवते. आता बघा हे पूर्ण जे काही खोबऱ्याचं पाणी आहे किंवा मग ती पावडर आहे ती अशी एकमेकांमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायची. आता जेवढं तुम्ही याला मिक्स करसाल तेवढं मसाल्याचं टेक्स्चरही छान लाग छान होईल आणि मसाला एकमेकांमध्ये मिसळून पण छान येईल. आता जवळपास हे पंधरा ते वीस मिनटं माझ्या मैत्रिणीनं असं सतत करून त्याला छान मिक्स करून घेतला आणि बघू शकता तुम्ही की मसाला किती सुंदर दिसतोय. तर आता बघा हा मसाला आता थोडासा कोरडा कोरडा करायचा आहे, कारण की खोबऱ्याच्या ओल्या पाण्याने हा थोडासा ओलसर ओलसर वाटतो, पण एकमेकामध्ये मिसळल्याच्या नंतर एवढा काही ओलसर वाटत नाही, छानपैकी असा कोरडा कोरडाच बनतो. आणि जेव्हाही आपण एखादी भाजी करतो त्यामध्ये एक चमच वगैरे टाकलं तरीही खूप ही खूप सफिशियंट होते भाजीसाठी. आता बघा ती मस्तपैकी छान असं मिक्स करून घेत आहे. थोडी लेंदी प्रोसेस प्रोसेस आहे, पण करून करायला काही हरकत नाही. त्यामुळे असं छानपैकी ती अशी हाताने मिक्स करून घेते, तसंच तुम्हीही मिक्स करून घ्या. आणि बघू शकता तुम्ही की मसाला किती छान वाटतोय. जेवढा छान वाटतोय तेवढ्याच याच्या भाज्याही खूप टेस्टी होतात. आणि तुम्ही केल्याच्या नंतर किंवा तुम्ही कसे म कसा मसाला बनवता मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता मी हा बनवलेला मसाला तुम्हाला आवडला की नाही हेही सांगा. आणि असा जर मसाला तुम्ही बनवला असेल तर म मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुमच्या भाज्या आता कशा होत आहेत. तर अशा प्रकारे आजचा माझा पूर्ण दिवस गेला. माझा हा मसाल्याची पद्धत म्हणजे मी दोन तीन प्रकारचे मसाला बनवते, तर आज हा मैत्रिणीने शिकव शिकवलेला मसाला आहे तो तुमच्यासोबत मी शेअर केला. आणि आता हे सगळं मसाला झाल्याच्यानंतर हवाबंद डब्यामध्ये तो मी भरून ठेवला. आता आरामात मला तीन चार महिने तरी काहीही टेन्शन नाही. माझा व्हिडिओ आवडला का मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता मला माझ्या मैत्रिणीनं मसाला बनवून दिला म्हणून माझ्या आईने तिला ह्या गा बांगड्या गिफ्ट दिल्यात. हा बघा, मस मी आता मसाल्यासोबत गावी जायला म्हणजेच माझ्या सासरी जायला तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.